हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी सुजाता तुमचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजकाल माझ्या दिवसाची सकाळ अशी चालू होते आणि आजकाल म्हणजे एक दीड महिन्यापूर्वीपासून फक्त, नाही तर पहिले तर सकाळी उठणं आणि पहिले चहा घेणं असं माझं रुटीन होतं. पण आता सकाळी उठणं, काहीतरी म्हणजे मॅजिक ड्रिंक घेणं, व्यायाम वगैरे करणं असं माझ्या दिवसाची सकाळ होते आणि ह्याच्यामुळे ना दिवस पूर्ण खूप छान आणि एनर्जेटिक जातो माझा. आता बघा, व्यायाम केल्याच्या नंतर ना मस्तपैकी माझी घामाने आंघोळ झालेली होती आणि खूप छान वाटतं. आणि मी याच्यामध्ये फरक पण जाणवलेला आहे की म्हणजे स्किनवर पण खूप छान ग्लो येतं. तसं तर ऑलरेडी माझ्या स्किनवर कसलेच पिंपल वगैरे नाही आहेत, पण ह्या जेव्हापासून मी एक्सरसाइज करायला लागले लवकर उठून तेव्हापासून माझी स्किन पण खूप छान झालेली आहे आणि दिवस पण खूप छान जातो. तर इथं मस्त माझा व्यायाम झाला, नंतर आंघोळ वगैरे केला आणि मी मग अजून एकदा गरम पाणी करून पिले आणि स्वयंपाकाला लागले. आज स्वयंपाकामध्ये वरण भात पोळी भाजी असा मेन्यू होता. त्याचं कारण असं होतं की आज आमच्या आहोचा बड्डे आहे. तर स्वयंपाक वगैरे पटकन आवरून घेतला, कारण बड्डे सेलिब्रेशनची तयारी पण करायची होती. तयारी काही स्पेशल असं नव्हतं, पण ते सेलिब्रेशन तर करायचंच होतं. स्वयंपाक केला, जेवण वगैरे झालेलं होतं आणि संध्याकाळचा व्हिडिओ मी कंटिन्यू करते. आम्ही मी मग फ्रेश वगैरे झाले आणि थोडंफार आवरावरी करून बड्डेसाठी तयार झालो आम्ही. केक आणला होता लाडूच्या काकाने आणि त्याच्या आत्या पण आलेली होती. मग आम्ही चार जणांनी मिळूनच मस्तपैकी बड्डे सेलिब्रेशन केलं. बड्डे त्याच्या पप्पाचा होता, पण लाडूच खूप जास्त एक्सायटेड होता केक काढण्यासाठी. तुम्ही बघितलं असेल त्याच्या बड्डेच्या टायमिंगला पण खूप जास्त एक्साइटमेंट होती त्याची पटकन केक कट करण्यासाठी. बघा कसं जाऊन बसला आणि उतरतच नव्हता बिलकुल पण त्याच्या मांडीवरून. तर मग मस्त केक वगैरे कट केक कटिंग झाली आणि केक कटिंग झाली की पहिले लाडूनी केक खायला चालू केलं. इकडे फोटोशूट झाले. दोघांना वाटत होते की मी त्यांचा फोटो वगैरे काढते म्हणून, पण माझं व्हिडिओ शूटिंग चालू होतं. आमच्याकडे दोन कॅमेरामॅन आहे, त्यात मी एक आहे आणि माझे दीर आहे, ते दोघं आम्ही दोघं फोटो काढत होते. एक एका बारी बारची त्यांना केक खाणं घालण्याचं काम चालू होतं. इकडे माझं शूटिंग पण चालू होते एक साईडला आणि लाडूचं आपलं मस्त केक खाणं खाणं चालू असतं. लहान लेकराची तर मज्जाच असते असं काही असल्याच्या नंतर. आणि त्यातल्या त्यात माझ्या लाडूला एवढा केक आवडतो ना लिमिटच्या बाहेर. इथं मस्त आमचं सेलिब्रेशन झालेलं होतं आणि थोड्या वेळानंतर लाडूच्या पप्पाचे फ्रेंड पण येणार होते बड्डे सेलिब्रेशनसाठी. व्हिडिओ शूट करा म्हणून सांगितलं होतं लाडूच्या काकाला, तर त्यांनी असा व्हिडिओ शूट केला, उभा आडवा मोबाईल धरून केला नाही, त्याच्यामुळे तीच क्लिप मी इथे ॲड केलेली आहे. हे बघा कसं सेलिब्रेशन झालेलं आहे मस्तपैकी. लाडू तर त्याला असं वाटतं की त्याचाच बड्डे आहे म्हणून त्याच्या पप्पासोबत केक वगैरे कट करतोय, किती छान बघा ना. आणि स्वतःच्या बड्डे असल्यानंतर मग लेकरं लहान लहान असे रडतात वगैरे. घरच्या घरी केक कट केल्याच्या नंतर लाडूच्या पप्पाचे जे फ्रेंड्स होते ना ते सुद्धा येणार होते.
कोण आहे?
नाव काय आहे त्याचं?
टकल्या.
आहोंचे मित्र आलेले होते, त्यांच्यासोबतच लाडू असा गप्पा मारत होता. असं चुरचूर बोलत राहतो मी त्यांच्यासोबत आणि त्यांना पण मस्त वाटतं म्हणून त्याला चिडवतात जास्तच.
चला इथं मस्त Birthday celebration ची पुन्हा एकदा तयारी केलेली होती आणि हा केक जे आहे ते त्यांच्या मित्रांनी आणलेला होता. त्यांचं तर असं ठरलेलंच होतं की बाहेर केक कट करू, पण नंतर बोलले की नको घरी चालते, कारण कसं आहे बाहेर केक कट केल्यानंतर पोरं ना खाण्यापेक्षा जास्त वेस्टच करून टाकतात ते. ते बोलले चला आपण घरीच एक म्हणजे Birthday celebration करू आणि आमच्याकडे भरपूर पाऊस चालू आहे, असं बाहेर जायचा चान्सेस नाही आहे, त्याच्यामुळं मग त्यांनी पण घरीच केक आणला, आम्ही घरीच Birthday celebration केलं. आणि हे जे फोटो काढत ना ते खरंच फोटोग्राफर आहेत, ते एक आणि मी एक, आम्ही दोघंजण मस्त फोटो आणि व्हिडिओ शूट करत होतो. आणि तिकडे लाडूला ना खूप सारं म्हणून साईडला उभा केलेलं होतं ना, तर तो काही उभा राहायला तयारच नव्हता. आणि बघा कसं केक खातोय, तर त्यांनी केक खायची एवढी मज्जा केली ना की बस विचारूच नका. आणि त्यांना केक खूप आवडतो. आता हा जो व्हिडिओ आहे ना तो दुसऱ्या दिवशीच आहे बघा, सकाळी उठल्यापासून केक खायला चालूच केलेला होतो. तसं म्हणायला झालं ना तो केक लवर आहे आणि केक खाऊन पूर्ण घाण केलं होतं घर पण. रात्री पण भरपूर राडा झालेला होता, कारण बड्डे झाल्याच्या नंतर आम्ही एक दीड तास गप्पाच मारत बसलो आणि त्याच्यानंतर मी फ्रेश होऊन झोपून गेले, बाकी काम तसंच राहिलेलं होतं. चला मी माझं सगळं काम आवरून घेते, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा आणि शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करत चला. चला मैत्रिणी, भेटू उद्या पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय मैत्रिणींनो, टेक केअर.